कधीची लागवड आहे ही?
अं, दोन जुलै.
दोन जुलै म्हणजे आता अडीच महिन्याचे झाले. आणि आतापर्यंत किती फवारण्या झाले?
एक पण नाही.
नाही का?
तणनाशक मारलंय फक्त.
फक्त तणनाशक मारलं का?
हो.
रासायनिक खताचे डोस?
अं, डोस नाही झाले, फक्त तुमचं किट वापरलंय.
मागच्या वर्षी वापरलं होतं ना तुम्ही?
हो, दरवर्षी वापरतो, दहा वर्षापासून वापरतोय मी.
हा.
हम्म.
आणि पेरलेल्या कांद्यांना काय रिझल्ट येतो त्याचा?
अं, भरपूर म्हणजे अं, कमी दिवसात आणि अं, काही अं, पिळे पडत नाही.
पिळे पडत नाही अजून, मर कमी होती बा असं.
औषधांची बचत होते. मर कमी होते.
त्या मानाने एकदम बेस्ट झालेली आहे. म्हणजे अजून एक महिन्यात तुमचं रान खाली होऊन जाणार आहे.
हो. हो, एक महिन्यात खाली होईल.
हम्म, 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 हम्म. उन्हाळा कांद्यांना कसं काय वाटलं होतं तुम्हाला?
उन्हाळा कांदे बेस्ट आहे.
बेस्ट आहे ना?
हो.
आणि अं, साधारण आता तुम्ही किती एकरासाठी वापरलं हे?
हे दोन एकर कांदे, दोन किट वापरले.
दोन एकर, दोन किट वापरले ना असं.
हम्म.
तर इतर शेतकऱ्यांना काय सांगणार तुम्ही, त्यांनी वापर?
वापरलं पाहिजे, खरोखर वापरलं पाहिजे.
हा ना? हम्म, हम्म, हम्म. म्हणजे आता जवळजवळ तुमचे कांदे सरासरी असं समजा का एक महिन्यात निघणारच आहे.
हो, एक महिन्यात, एक सव्वा महिन्यात निघून जाते.
हम्म, हम्म. आता जर कोणी जर पाहिलं तर असा विश्वास नाही बसणार का तुम्ही रासायनिक वापरलेलं नाही. तसं आपण आता सुरुवातीला रासायनिक वापरू बी शकत नाही आणि जोपर्यंत रासायनिक वापरत नाही तोपर्यंत जमिनीमध्ये ना कांद्यांना खायला नसतं, म्हणजे पिकाला खायला नसतं, तोपर्यंत ते पीळ मारतं.
नाही. हो.
आणि आपल्या खताने काय होतं, जे जे पाहिजे ते ते मूलद्रव्य सगळे जमिनीत उपलब्ध होऊन जातं, आहे की नाही?
हम्म. मिळ- मिळून जात. हम्म.
आणि तुमच्या प- साधारण किती फवारण्या झाल्या म्हटले?
एक पण नाही झाली अजून.
एक पण नाही ना?
नाही.
म्हणजे तुमचे पूर्ण पैसे वसूल झाले.
हो.
हम्म, बरं बरं बरं. इतर शेतकऱ्यांना काय सांगणार तुम्ही?
वापरलं पाहिजे, खरोखर वापरलं पाहिजे.
ए, असं- तसं आम्ही सांगतो की तुमची एक फवारणी एक पाणी शंभर टक्के आमचं मटेरियलमुळं वाचतं आणि जमिनीचा नाश होत नाही रासायनिक खतामुळे.
रिझल्ट बेस्ट आहे. हा, हो.
आता जमीन आपली नापीक होऊ राहिली, बरोबर आहे की नाही?
हो. हो.
हम्म, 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 हम्म. छान आहे. ओके, धन्यवाद.